नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जर तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात तर हा व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत, कारण या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी आवश्यक असणाऱ्या प्रश्नांचा सराव करत आहोत. ठीक आहे, तर मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. अगोदर पाहूया मागच्या व्हिडिओमधील सराव प्रश्नाचं उत्तर. प्रश्न होता, सद्भावना या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आलेली आहे? या ठिकाणी पहा, सद्भावना या शब्दाचा विग्रह कसा असतो तर सत अधिक भावना. काय झालं तर एका कठोर व्यंजनापुढे काय झालं, मृदू व्यंजन आलं. मग काय होतं, जेव्हा एखाद्या कठोर व्यंजनापुढे मृदू व्यंजन येतं तेव्हा त्या कठोर व्यंजनाचं रूपांतर त्याच्याच गटातील तिसऱ्या व्यंजनामध्ये होतं, म्हणून त्याला काय म्हणतात, तृतीय व्यंजन संधी. ठीक आहे, मग या ठिकाणी पण तेच होतंय, तच रूपांतर कशामध्ये होतं, द मध्ये होतं. या ठिकाणी झालेलं आहे, म्हणजे या ठिकाणी तृतीय व्यंजन संधी आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन आपलं उत्तर आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा, ओम मुंडे, योगेश घोडके, रुपेश बुरानवार, पूजा कदम, कांचन निकम, मेघा वाधाई, काजल उपरे, विकास जाधव आणि प्रवीण टोनपे या सर्वांनी याचं बरोबर उत्तर दिलेलं आहे. सर्वांचं अभिनंदन. त्याचबरोबर जर तुम्हाला देखील वाटत असेल की तुमची कमेंट पुढच्या व्हिडिओमध्ये वाचली जावी तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि शेवटी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्या. पहिला प्रश्न आहे, मराठवाडा मुक्तीसंग्राम दिवस कधी साजरा केला जातो? या ठिकाणी पाहायचं आहे, भारत स्वतंत्र कधी झाला? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला. त्यावेळी भारतामध्ये काही संस्थानं अशी होती जी भारताचा भाग बनली नव्हती. त्यापैकी एक होतं हैदराबाद, ज्याच्यामध्ये आपला मराठवाडा हा भाग देखील होता. तर काय झालं, त्यावेळी मराठवाडा हा भारतामध्ये समाविष्ट झाला नव्हता. तर पुढे काय झालं, ऑपरेशन पोलो राबवण्यात आला आणि त्यानुसार सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला मराठवाडा आहे तो म्हणजेच हैदराबाद आहे ते भारतामध्ये विलीन झालं. म्हणजे या ठिकाणी काय लक्षात ठेवायचं, त्यामुळेच या तारखेला दरवर्षी आपण हैदराबाद मुक्ती दिन किंवा मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन म्हणून साजरा करतो. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक आहे. ठीक आहे, काय झालं, सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला हैदराबाद आणि मराठवाडा आहे ते भारतामध्ये विलीन झाले. त्यामुळेच मित्रांनो हा दिवस आहे तो दरवर्षी हैदराबाद मुक्ती दिन किंवा मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे, प्रश्न काही येऊ शकतो, हैदराबाद किंवा मराठवाडा. उत्तर काय असणार आहे, सतरा सप्टेंबर. तारीख काय होती, सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस. पुढे पहा दुसरा प्रश्न, खालीलपैकी कोणते अँटी टँक मिसाईल भारताने निर्माण केले? या ठिकाणी पहा, नाग क्षेपणास्त्र हे काय आहे तर ए टी G M anti tank guided missile. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय तीन, नाग हे क्षेपणास्त्र असं आहे जे रणगाड्यांना उद्ध्वस्त करण्यासाठी भारतानं निर्माण केलेलं आहे. ठीक आहे. पुढे पहा तिसरा प्रश्न, इस्रोने विकसित केलेले पुष्पक हे काय आहे? या ठिकाणी पहा, पुष्पक हे काय आहे? तर आपले उपग्रह अवकाशात पाठवण्यासाठी वापरण्यात येणारे एक वाहन आहे. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी हे काय असणार आहे? तर सॅटेलाइट लॉन्च व्हेकल. परंतु मित्रांनो, पुष्पक काय आहे? पुष्पक हे पुन्हा वापरता येतं, म्हणजे काय? रियुजेबल आहे, म्हणून याला काय म्हणतात? रियुजेबल लॉन्च व्हेकल, म्हणजे आर एल व्ही. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय एक. ठीक आहे. पुष्पक हे काय? पुन्हा वापरण्यात येणारं सॅटेलाइट लॉन्च व्हेकल, म्हणून याला काय म्हणायचं? R L V. पुढे पहा, इस्रोचे चेअरमन कोण आहेत? मित्रांनो, सध्या इस्रोचे चौदावे चेअरमन म्हणून कोण कार्यरत आहेत? तर डॉक्टर व्ही नारायणन हे कार्यरत आहेत. ठीक आहे. पर्याय एक आपलं उत्तर आहे. या अगोदर कोण होते? डॉक्टर एस सोमनाथ हे होते. त्यांच्यानंतर डॉक्टर व्ही नारायणन हे इस्रोचे चौदावे अध्यक्ष बनलेले आहेत. ठीक आहे. पुढे पहा पाचवा प्रश्न, खालीलपैकी कोणती विशिष्ट बाब बी एन एस एस मध्ये आहे? या ठिकाणी पहा, बी एन एस एस भारतीय नागरिक सुरक्षा संहिता म्हणजेच काय? या कायद्यानं आपल्या फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तरची जागा घेतलेली आहे. आणि मित्रांनो, हा कायदा आहे तो कशासंबंधी आहे? तर victim protection, E F I R, scientific investigation या सर्व गोष्टी याच्यामध्ये आहेत. म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार, ऑल ऑफ the above. ठीक आहे. पुढे पहा सहावा प्रश्न, महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक कोण? मित्रांनो, हा प्रश्न वारंवार का विचारतोय? कारण दोन हजार चोवीसमध्ये ज्या परीक्षा झाल्या, जे पेपर झाले त्यामध्ये प्रत्येक वेळी प्रत्येक पेपरमध्ये यावर प्रश्न होता, म्हणून हा प्रश्न पुन्हा पुन्हा पाहतोय की महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक म्हणजेच पहिल्या महिला डी जी पी कोण आहेत? श्रीमती रश्मी शुक्ला. म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. लक्षात ठेवायचं आहे, सध्या देखील श्रीमती रश्मी शुक्ला याच महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक आहेत. पुढे पहा प्रश्न क्रमांक सात, आर बी आयचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? या ठिकाणी पहा, आर बी आयचे सध्याचे अध्यक्ष बनले आहेत संजय मल्होत्रा. पर्याय तीन आपलं उत्तर आहे. या अगोदर कोण होते? शक्तिकांत दास होते. त्यांची जागा कोणी घेतली? संजय मल्होत्रा यांनी घेतली. ठीक आहे. तर मित्रांनो, संजय मल्होत्रा आहेत ते आर बी आयचे सव्वीसावे गव्हर्नर आहेत. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक आठ, भारतीय सैन्य दलाचे म्हणजेच भूदलाचे सध्याचे प्रमुख कोण आहेत? या ठिकाणी पहा, भूदलाचे प्रमुख कोण असतात? सी ओ ए एस म्हणजेच चीफ ऑफ आर्मी सर्व्हिसेस हे कोण आहेत? तर सध्या हे जनरल उपेंद्र द्विवेदी हे आहेत. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. ठीक आहे. तर यासोबत लक्षात ठेवायचं आहे, एक पद असतं C D S. C D S कोण आहेत? तर अनिल चौहान हे आहेत. त्याचबरोबर आपल्याला भारतीय नौदलाचे आणि भारतीय हवाई दलाचे प्रमुख कोण आहेत हे देखील माहीत असलं पाहिजे. जर तुम्हाला ते माहीत असेल तर कमेंट करून सांगा. दोन्ही उत्तरं वेगळी वेगळी द्या. ठीक आहे. प्रश्न क्रमांक नऊ, फत्तेपूर सिक्रीची निर्मिती कोणत्या मुघल बादशहाने केली? मित्रांनो, मुघलांनी वसवलेलं पहिलं शहर होतं फत्तेपूर सिक्री, जे उत्तर प्रदेशमधील आग्रा या ठिकाणी वसवण्यात आलं होतं. आणि कोणी वसवलं होतं? तर अकबरानं वसवलं होतं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक अकबर. ठीक आहे. या ठिकाणी पहा दहावा प्रश्न, पानिपतचे तिसरे युद्ध कधी लढले गेले? या ठिकाणी पहा पानिपतला तीन युद्ध झाली. एक होतं पहिलं पंधराशे सव्वीसला बाबर आणि इब्राहिम लोधी यांच्यामध्ये लढलं गेलं आणि कोण जिंकला? बाबर जिंकला. दुसरं युद्ध पंधराशे छप्पनला अकबर आणि हेमू यांच्यामध्ये लढलं गेलं आणि कोण जिंकला? अकबर जिंकला. आणि तिसरं युद्ध सतराशे एकसष्टला अहमद शाह अब्दाली आणि मराठे यांच्यामध्ये झालं आणि कोण जिंकलं? अहमद शाह अब्दाली जिंकला. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर काय या ठिकाणी? तिसरं युद्ध सतराशे एकसष्ट, पर्याय एक. पहिलं विचारलं तर पंधराशे सव्वीस, दुसरं विचारलं तर पंधराशे छप्पन्न. ठीक आहे. आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज शंभर प्रश्नांची क्विज सोडवायची आहे तर त्यासाठी काय करायला लागेल? तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं Telegram चॅनल जॉईन करायला लागेल, कारण आपण आपल्या Telegram चॅनलवर दररोज सरावासाठी शंभर प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं Telegram चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा, प्रश्न क्रमांक अकरा, भारताचा पहिला व्हॉइसरॉय कोण होता? या ठिकाणी पहा व्हॉइसरॉय असं विचारलेलं आहे, गव्हर्नर किंवा गव्हर्नर जनरल विचारलेलं नाहीये. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा पहिला व्हॉइसरॉय कधी झाला? अठराशे अठ्ठावन्नच्या राणीच्या जाहीरनाम्यानं. मग या ठिकाणी लक्षात काय ठेवायचं आहे, भारताचा पहिला व्हॉइसरॉय कोण होता? लॉर्ड कॅनिंग होता. आणि या ठिकाणी त्याचं नाव पर्यायामध्ये आहे का? नाही. म्हणून आपलं उत्तर काय? पर्याय चार यापैकी नाही. ठीक आहे.
पुढे पहा बारावा प्रश्न, ऑपरेशन मेघदूत कधी झाले? मित्रांनो, ऑपरेशन मेघदूत का राबवलं गेलं होतं? तर सियाचीनवर भारताचा ताबा असावा यासाठी ऑपरेशन मेघदूत राबवण्यात आलं होतं. आणि कधी राबवलं होतं? तर एकोणीसशे चौऱ्याऐंशीला. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक, सन एकोणीसशे चौऱ्याऐंशीला ऑपरेशन मेघदूत राबवण्यात आलं होतं. ठीक आहे, तेरा एप्रिल एकोणीसशे चौऱ्याऐंशी तारीख देखील लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक तेरा, महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिन कधी साजरा केला जातो? या ठिकाणी पहा, महाराष्ट्र पोलीसची स्थापना कधी झाली? दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्टला. आणि त्यामुळेच दरवर्षी दोन जानेवारी हा दिवस महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिवस म्हणून साजरा केला जातो. म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. ठीक आहे, त्यासोबतच पाहायचं आहे काय की एकवीस ऑक्टोबरला संपूर्ण भारतामध्ये पोलीस शहीद दिवस देखील साजरा केला जातो. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक चौदा, पिरियॉडिक टेबल आवर्त सारणी कोणी बनवला? या ठिकाणी पहा, पिरियॉडिक टेबल म्हणजेच काय, आवर्त सारणी कोणी बनवली? मेंडेलिव्हनं बनवली. म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. त्यासोबतच आणखी एक नाव लक्षात ठेवायचं आहे, जर मेंडेलिव्ह नसेल तर कोण? मोसले. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक पंधरा, खालीलपैकी नोबेल शांतता पुरस्कार कोणी जिंकला आहे? मित्रांनो, या ठिकाणी पहा, दोन हजार नऊ साली बराक ओबामा यांना शांततेचा नोबेल पुरस्कार मिळाला होता. म्हणजे पर्याय दोन बराक ओबामा हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक सोळा, भारताचं सर्वात दक्षिणेकडील ठिकाण कोणतं? या ठिकाणी पहा, जर भारताच्या भूप्रदेशाचं विचारलं तर काय सांगणार आहे? भारतीय द्वीपकल्पाचं सर्वात प-, दक्षिणेकडील टोक आहे कन्याकुमारी. परंतु जर संपूर्ण भारताचं विचारलं तर काय, अंदमान निकोबार बेटामध्ये असलेलं इंदिरा पॉइंट. म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. भारताचं सर्वात दक्षिणेकडील ठिकाण इंदिरा पॉइंट. आणि जर विचारलं की भारतीय द्वीपकल्पाचं सर्वात दक्षिणेकडील टोक कोणतं तर कन्याकुमारी. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक सतरा, विधान परिषद सदस्यांचा कार्यकाल किती वर्षांचा असतो? या ठिकाणी पाहायचं आहे, विधानसभेच्या सदस्यांचा कार्यकाल पाच वर्ष आणि विधान परिषदेच्या सदस्यांचा कार्यकाल किती असतो? सहा वर्ष. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय, पर्याय चार यापैकी नाही, विधान परिषद सहा वर्ष लक्षात ठेवायचं आहे. पुढे पहा अठरावा प्रश्न, मिथेनचे रासायनिक सूत्र केमिकल फॉर्म्युला काय आहे? या ठिकाणी पहा, मिथेन म्हणजे काय, ज्याच्यामध्ये एक कार्बन आणि चार हायड्रोजन आहेत. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक सी एच फोर काय मिथेनचं रासायनिक सूत्र. मग या ठिकाणी पहा पर्याय दोन काय आहे, सी टू एच सिक्स म्हणजे काय, इथेन. ठीक आहे, C two H six ethane आणि C three H six propene, propene म्हणायचं. ठीक आहे, या ठिकाणी मिथेन काय अल्केन, इथेन काय अल्केन, परंतु प्रोपीन काय आलं या ठिकाणी, इन जोडला की अल्किन. ठीक आहे, आणि जर C three एच फोर असतं तर काय झालं असतं? तर या ठिकाणी प्रोपाईन झाला असता, म्हणजे अल्काइन झाला असता. ठीक आहे, आता हा अभ्यास तर तुमचा नाहीये, या ठिकाणी तुम्ही फक्त मिथेन, इथेन, इथिन, मिथिन यापर्यंतच पहा. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक एकोणीस, सूर्यानंतर पृथ्वीला सर्वात जवळचा तारा कोणता आहे? या ठिकाणी पहा, सूर्यानंतर प्रॉक्झिमा सेंचुरी हा सूर्यासारखा असणारा तारा पृथ्वीला सर्वात जवळ आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक वीस, सार्स कशाने होतो? मित्रांनो सार्स हा काय श्वसनासंबंधीचा आजार आहे जो कोरोनासारख्या विषाणूमुळे होतो, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय एक व्हायरसमुळे म्हणजे विषाणूमुळे होतो. पर्याय एक आपलं उत्तर आहे. सार्स काय आहे? श्वसनासंबंधीचा आजार आहे जो कोरोनासारख्या विषाणूमुळे होतो. ठीक आहे, प्रश्न क्रमांक एकवीस, भूतकाळाचे योग्य क्रियापद ओळखा. या ठिकाणी पहा, भूतकाळी क्रियापद काय असणार आहे? उठला, पर्याय दोन. उठतो वर्तमान काळ, उठेल भविष्यकाळ आणि उठत असतो रीती वर्तमान काळ. ठीक आहे, प्रश्न क्रमांक बावीस, सर्वांची योग्यता सारखी नसते या वाक्यातील योग्यता हे नाम कोणते? या ठिकाणी पहा, योग्यता, एखाद्याच्या योग्यतेला आपण स्पर्श करू शकतो का? नाही करू शकत. म्हणजेच ज्या नामाच्या वस्तूला आपण स्पर्श करू शकत नाही त्या नामाला काय म्हणायचं? भाववाचक नाम. म्हणून या ठिकाणी योग्यता काय? भाववाचक नाम, पर्याय तीन. यासोबतच पहा, जर योग्यता नावाची मुलगी असती तर योग्यता हे विशेष नाम झालं असतं. ठीक आहे, प्रश्न क्रमांक तेवीस, नजरेत भरणे म्हणजे, या ठिकाणी पहा नजरेत भरणे म्हणजे काय? खूप छान दिसणं, उठून दिसणं, म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक चोवीस, विसंगत पर्याय निवडा. या ठिकाणी पहा, आनंदाला पारावार न उरणे खूप आनंद होणे, आभाळ ठेंगणे होणे खूप आनंद होणे, आनंद गगनात मावेनासा होणे खूप आनंद होणे. म्हणजे या ठिकाणी एक, तीन आणि चार काय आहेत? खूप आनंद होणे यासाठी वाक्प्रचार आहेत. परंतु आकाशाला गवसणी घालणे म्हणजे काय? काहीतरी मोठी गोष्ट साध्य करणे, असाध्य गोष्ट साध्य करणे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय दोन हा वेगळा आहे, पर्याय दोन आपलं उत्तर आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पंचवीस, खालील पर्यायांपैकी कोणती जोडी चुकीची आहे? या ठिकाणी पहा, एक वचनामध्ये ग्रंथ, अनेक वचनामध्ये देखील ग्रंथच, एक वचनामध्ये भाजी, अनेक वचनामध्ये भाज्या, एक वचनामध्ये पोथी, अनेक वचनामध्ये पोथ्या. परंतु माहिती हा शब्द आहे तो काय स्वतःच अनेक वचनामध्ये आहे. ठीक आहे, माहिती हा शब्द जरी वाटत असला की एक वचन आहे तरी देखील तो काय अनेक वचनी शब्द आहे, म्हणून या ठिकाणी माहितीचं अनेक वचन होतं का? नाही होत. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय चार ही जोडी चुकीची आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक सव्वीस, खालीलपैकी स्त्रीलिंगी शब्द कोणता? या ठिकाणी पहा, श्रीयुत, श्रीमान आणि राजर्षी हे काय आहेत? पुल्लिंगी शब्द आहेत. परंतु श्रीमती म्हणजे काय? महिला. पर्याय एक आपलं उत्तर आहे की हा शब्द स्त्रीलिंगी आहे. याचं उत्तर सोपं होतं. प्रश्न क्रमांक सत्तावीस, एकवचनी शब्द ओळखा. या ठिकाणी पहा, फुले अनेकवचनी, मुले अनेकवचनी, पाकळ्या अनेकवचनी, परंतु पारिजात काय? एका फुलासाठी वापरण्यात येणारं विशेष नाम. म्हणजे या ठिकाणी पर्याय चार काय? पारिजात हे एकवचनी आहे. लक्षात काय ठेवायचं? विशेष नाम आणि भाववाचक नाम नेहमी एकवचनामध्ये असतं. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, खालील नमूद अधोरेखित शब्दांची विभक्ती ओळखा. बहिणीस. मित्रांनो या ठिकाणी पहा बहिणीस, या ठिकाणी बहीण या शब्दाला स हा प्रत्यय लागलेला आहे आणि स कुठे असतो? द्वितीय आणि चतुर्थी. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय दोन, द्वितीया. प्रथमाला प्रत्यय असतात का? नसतात. षष्टीला चाचीचे, चेच्याची हे प्रत्यय असतात. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, पृथ्वीने पुस्तक लिहिले होते वाक्याचा काळ ओळखा. या ठिकाणी पहा, लिहिले होते म्हणजे काय? भूतकाळामध्ये लिहिण्याची क्रिया पूर्ण झाली होते, म्हणजेच काय? पूर्ण भूतकाळ. पर्याय एक हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीस, कर्तरी प्रयोगाचे वाक्य कोणते आहे ते ओळखा. या ठिकाणी पहा, कर्तरी प्रयोग कधी असतो? जेव्हा वाक्यातील क्रियापदाचं रूप कर्त्याच्या लिंग किंवा वचनानुसार बदलतं तेव्हा त्या ठिकाणी काय म्हणायचं? कर्तरी प्रयोग. मग या ठिकाणी पहा, अमर कविता म्हणतो आणि अमृता कविता म्हणते. मग या ठिकाणी काय होतंय? कर्त्याचं लिंग बदलल्यानंतर क्रियापदाचं रूप म्हणतोवरून म्हणते होतं, म्हणजेच कर्त्यानुसार क्रियापदाचं रूप बदलतं, म्हणून पहिलं वाक्य काय? कर्तरी प्रयोगातील आहे. म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. ठीक आहे. त्याला घरी जावं ते हे वाक्य कोणत्या प्रयोगामध्ये आहे? तर मित्रांनो हे प्रयोग हे वाक्य आहे ते भावी प्रयोगामध्ये आहे, कारण या ठिकाणी कर्ता किंवा कर्म या दोन्हीच्या वचनानुसार क्रियापदाचं रूप बदलत नाही. ठीक आहे. आणि अजयने कविता म्हटली, अजयने कविता म्हटल्या. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी कर्मानुसार क्रियापदाचं रूप बदलते, म्हणून तिसरं वाक्य काय? कर्मणी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, टिंबटिंब नामांना वेगळे अस्तित्व नसते. मित्रांनो या ठिकाणी पहा, भाववाचक नाम आहेत ती विशेषणासारखे काम करतात, म्हणून त्यांना वेगळं अस्तित्व नसतं. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन, भाववाचक नामांना वेगळे अस्तित्व नसते. थांबा आणि स्किप न करता पूर्ण माहिती व्यवस्थित पहा. जर तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात आणि त्यासाठी तुम्हाला महत्त्वाचे प्रश्न आणि महत्त्वाच्या प्रश्नपत्रिकांचा सराव करायचा आहे, तर तुमच्यासाठीच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच घेऊन आलेला आहे पंचवीस रुपयांमध्ये दहा प्रश्नपत्रिकांचा संच, ज्यामध्ये तुम्हाला दहा प्रश्नपत्रिका फक्त पंचवीस रुपयांना मिळणार आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं संपूर्ण डिटेलमध्ये स्पष्टीकरण मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करायचा आहे आणि चांगले गुण मिळवायचे आहेत तर तुम्ही हा संच नक्की विकत घ्या. जर तुम्हाला हा संच कसा आहे हे पाहायचं असेल तर तुम्हाला त्यासाठी एक डेमो प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये दिली जाईल. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या कॉन्टॅक्ट ध्येयाधिकारी या लिंकवरून Telegramवर आपल्या ॲडमिनला डेमो असा मेसेज पाठवायचा आहे. त्यानंतर ॲडमिन तुम्हाला एक डेमो प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये देईल. ती प्रश्नपत्रिका पहा, सोडवा आणि आवडल्यास तुम्ही हा संच विकत घेऊ शकता. प्रश्न क्रमांक बत्तीस, अयोग्य संधी ओळखा. सदा अधिक एव सदैव, बरोबर. या ठिकाणी पहा मातृ अधिक उपासना मातृोपासना हे देखील बरोबर. अंतर अधिक आत्मा अंतरात्मा हे देखील बरोबर. परंतु जगत अधिक नाथ नसतं, जगत अधिक नाथ जगतनाथ असतं. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी दुसरी जोडी चुकलेली आहे, अयोग्य आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, भाषा या शब्दाचे अनेक वचनी रूप ओळखा. या ठिकाणी पहा भाषा ही एक वचनामध्ये किंवा अनेक वचनामध्ये सारखीच असते. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय, पर्याय तीन, भाषाचे अनेक वचनी रूप असंच असणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, या ठिकाणी गणित घेतो आपण. एक आठ सत्तावीस प्रश्नचिन्ह. या ठिकाणी पहा एकचा घन एक, दोनचा घन आठ आणि तीनचा घन सत्तावीस आणि चारचा घन काय चौसष्ट, म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस, चार वीस एकशे वीस आठशे चाळीस. या ठिकाणी काय होतंय, चार गुणिले पाच वीस, ठीक आहे, वीस गुणिले सहा एकशे वीस, एकशे वीस गुणिले सात आठशे चाळीस आणि आठशे चाळीस गुणिले आठ करणार आपण, मग आठशे चाळीस गुणिले आठ काय होतं तर सहा हजार सातशे वीस, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक छत्तीस, आठ हजार एकशे अठरा चे दोन छेद नऊ बरोबर किती. या ठिकाणी पहा मग काय केलं, आठ हजार एकशे अठरा गुणिले दोन छेद नऊ असं केलं. ठीक आहे, मग काय होणार आहे, नऊ एके नऊ, नव्वे नव्वे एक्क्याऐंशी, शून्य आला, राहिलं काय अठरा, नऊ एके नऊ, नऊ दुने अठरा, म्हणजे नऊशे दोन गुणिले दोन बरोबर आपलं उत्तर असणार आहे. काय होणार आहे, नऊशे दोन गुणिले दोन एक हजार आठशे चार, म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक सदतीस, रवी त्याच्या बहिणीपेक्षा सातशे बत्तीस दिवसांनी मोठा आहे, त्याचा जन्म सोमवारी झाला, तर त्याच्या बहिणीचा जन्मवार कोणता. या ठिकाणी पाहायचं आहे सातशे बत्तीस, काय करायचं, सातशे बत्तीस भागिले सात काय होतंय, सात एके सात आणि सात चोक अठ्ठावीस. ठीक आहे, मग काय झालं, बाकी किती राहिली, चार बाकी राहिली. ठीक आहे, मग या ठिकाणी काय करायचं, जी संख्या दिली असेल त्याला सातनं भागायचं आणि बाकी जी राहते तेवढे दिवस पुढे जायचं. म्हणजे या ठिकाणी सोमवारपासून आपल्याला किती दिवस पुढे जायचं आहे, चार दिवस, म्हणजेच मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार. म्हणजे काय, रवीच्या बहिणीच्या जन्माचा वार कोणता, शुक्रवार. पर्याय दोन आपलं उत्तर आहे. काय करायचं, दिलेल्या संख्येला सातनं भागायचं आणि बाकी राहील तेवढे दिवस पुढे जायचं. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक अडतीस, एक्स छेद तीन अधिक सात बरोबर पंधरा वजा एक्स छेद पाच, तर एक्स बरोबर किती? या ठिकाणी काय होतंय पहा, एक्स छेद तीन अधिक सात बरोबर पंधरा वजा एक्स छेद पाच. काय करूया आपण, एक्सची संख्या आहे ती एका बाजूला करूया आणि संख्या आहे ती एका बाजूला करूया. ठीक आहे, मग काय होणार आहे तर एक्स छेद तीन अधिक एक्स छेद पाच बरोबर पंधरा वजा सात. काय होतं मग, एक्स छेद तीन अधिक एक्स छेद पाच बरोबर आठ होतं. ठीक आहे, पंधरा वजा सात आठ होणार आहे. मग काय करूया आपण, आता एक्स एक्सची बेरीज करूया. काय करायला लागेल, छेद समान करायला लागेल. मग करूया तो काय करणार, याला पाच न गुणणार आणि याला तीन न गुणणार. मग काय झालं, पाच एक्स भागिले पंधरा अधिक तीन एक्स भागिले पंधरा काय झालं बरोबर आठ. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा, पाच एक्स अधिक तीन एक्स आठ एक्स भागिले पंधरा बरोबर आठ. मग काय होणार आहे, आता पंधरा इकडे घालूया, काय होतंय, पंधरा छेदामध्ये आहे ते इकडे गुणिले होणार, म्हणजेच आठ एक्स बरोबर पंधरा गुणिले आठ बरोबर किती, एकशे वीस. ठीक आहे, म्हणजे आठ एक्स बरोबर एकशे वीस, तर एक्स बरोबर किती, एक्स बरोबर एकशे वीस भागिले आठ बरोबर पंधरा. म्हणजे आपलं उत्तर काय, एक्सची किंमत पंधरा, पर्याय दोन. ठीक आहे, प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, एका गावची लोकसंख्या पाच हजार आहे, ती दरवर्षी दहा टक्क्याने वाढते, तर दोन वर्षानंतर ती किती होईल? या ठिकाणी पहा, या ठिकाणी पहा लोकसंख्या किती आहे आता पाच हजार, पुढच्या वर्षी किती होणार आहे, पाच हजार अधिक दहा टक्के म्हणजेच पाचशे. ठीक आहे, त्याच्या पुढच्या वर्षी पाच हजार असणार आहे, अधिक मागच्या वर्षीचे पाचशे अधिक या वर्षीचे पाचशे अधिक या पाचशेचे दहा टक्के किती, पन्नास. म्हणजे किती झालं, पाच हजार अधिक पाचशे अधिक पाचशे हे झालं सहा हजार आणि हे पन्नास किती, सहा हजार पन्नास. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक चाळीस, शंभरास वीस तर चारास किती असणार आहे? या ठिकाणी पहा शंभर भागिले वीस किती येतं, पाच येतं. मग काय करूया, यापासून आपण या चारला गुणूया, पाच गुणिले चार बरोबर वीस. म्हणजे आपलं उत्तर काय, प्रश्नचिन्हाच्या जागी काय येणार आहे, वीस येणार आहे. पर्याय तीन आपलं उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. आता पाहूयात आजच्या व्हिडिओमधील माहितीच्या आधारे सराव प्रश्न. प्रश्न आहे, हैदराबाद कोणत्या वर्षी भारतामध्ये विलीन झालं? एकोणीसशे अठ्ठेचाळीस, एकोणीसशे सत्तेचाळीस, एकोणीसशे पन्नास की एकोणीसशे साठ? जर तुम्हाला याचं उत्तर येत असेल तर व्हिडिओ खाली कमेंट करून सांगा.
विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. जर तुम्हाला आजचे प्रश्न आणि प्रश्नांबद्दलची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. तसेच याचसारखे प्रश्न पाहून दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या पोलीस भरतीचा सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात आलेले व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.